हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कुर्मा कसा बनवायचा, तर तेच आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कारण मी पण कधी बनवलं नव्हतं आणि मी तर ते पाकिट कधी पाहिले पण नव्हतं. लातूरला असताना एकदा फक्त वाटाणे भेटतात ताजे ताजे हे माहिती होतं, पण अशा भाज्या पण भेटतात हे मला माहीत नव्हतं. कारण आधीच म्हणतात ना, खेड्यातले ते येडे ते येडेच माणसं म्हणतात, ते काही खोटं नाही. आणि रागिणी ज्या गावात राहते ते गाव पण काही म्हणजे सिटी नाही आहे, खेडंच आहे. पण माहीत नाही त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तिकडं त्यांच्याकडे भेटतं पण सगळ्या गोष्टी नाही, ज्या नाही भेटत आमच्याकडं तर त्या त्यांच्याकडे भेटतात आणि ज्या त्यांच्याकडे भेटत नाही ते आमच्याकडे भेटतात, असं आहे. तर चला, आज पुरी कुर्मा आणि श्रीखंडचा बेत आहे. आज दुसरा दिवस आहे रागिणी आलेला त्याचा. म्हणलं जेवायला काय करायचं काय करायचं. रागिणी म्हणली की आमच्या इकडं कुर्मा जे आहे ते फेमस आहे, प्रत्येक आमच्याकडं तेच सारखं करतात. त्यामुळे म्हणलं चला बघू तरी कसला कुर्मा असतोय. तर त्याच्यासाठी अगोदर शिवाय रागिणीने बटाटा शिजवून घेतलं आणि नंतर बटाटा एकदम हातानं कुस्करून घेतलं. आणि आता इथं फोडणीमध्ये कांदा टमाटर टाकून घेतलं आणि त्याच्यात सगळे मसाले टाकले, लाल तिखट, काळं तिखट, थोडंसं धने पावडर, गरम मसाला, सुहाना मसाला, जे पण घरात आमच्यात मसाल्यापुड्या खूप वापरतात खूप. तसे तर मसाले खाल्लेले चांगले नसतं, मसाल्यामध्ये गरमी असते जास्त, पण आमच्यात आमच्या मिस्टरांना मसाले खूप आवडतात. त्यामुळे त्यांनी एकदाच एवढे मोठ्या पुड्या घेऊन येतात ना, अख्खा एका टायमाला एक डबा भरतो आमचा मसाल्याच्या पुड्यानं, एवढ्या पुड्या असतात मसाल्याच्या. तर असो, तर इथे बघा सगळे मसाले टाकले तिनं, छान असं शिजवून घेतलं, थोडंसं पाणी टाकून तेल सुटस्तोवर मसाला शिजवून घेतला. आणि कधी पण आपण जेव्हा गिरवी पण केली, समजा कांद्या टमाट्याचं पण पेस्ट बनवायचे म्हणलं तरी त्याच्यासाठी पाणी वापरावंच लागतं थोडं का होईना. पाणी जर नाही वापरलं तर आपली जी फोडणी आहे तर ते करपते, त्यामुळे मग पाणी वापरावं लागतं. तर छान असं तेल सुटलं होतं आणि नंतर त्याच्यामध्ये ते जे तिनं ते पाकेट आणलं होतं तर त्या पाकेटातल्या भाज्या टाकल्या. म्हणजे वाटाणा, त्याच्यामध्ये काय काय होतं कडे, वाटाणा, फ्लावर आणि शेंग होती कशाची तरी, मला रागिणीने त्याचं नाव सांगितलं होतं पण ते काही मला आठवलं नाही काय नाव होतं. तर तिकडे भाजी तिने करून ठेवली होती आणि कमीत कमी 10-15 मिनटं तिने गॅसवरच ठेवून दिली ती भाजी शिजवण्यासाठी, कारण वाटाणा आहे तो थोडा निब्बर असतो, त्यामुळे त्याला टाईम लागतो शिजवायला. तर ही त्यांना रागिणीने मला गळ्यातलं घेऊन आली होती, मला एक आणि तिला एक, दोघीला सेमच घेऊन आली होती. तनिष्कचं कानातलं आहे, गळ्यातलं आहे हे.
म्हणजे कधीतरी साडीवर वगैरे छान वाटतं, त्यामुळे दोघीला सेमच घेऊन, तसं तर चौघीला आणायचं होतं, कारण ह्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की चौघी जणींनी सेम सेम एकूण गिफ्ट घ्यायचं काहीतरी, तिनं हिला तिनं तिला द्यायचं असं ठरवलं होतं. पण ती पुण्याची बहीण पण नाही आली आणि वहिनी पण लातूरला होत्या, आम्ही दोघीच इथं होतो. त्यामुळे मग रागिणीनं मला असंच गळ्यातलं दिलं, जेव्हा नेक्स्ट टाईमला येईल तर तेव्हा त्या दोघीला घेऊन येईल असं तिनं बोलली आणि मलाच तेवढं सोनाराच्या दुकानातून ते घेऊन आली होती. आणि सकाळी आमचा नाश्ता झाला होता, त्यामुळे मग ठरवलं होतं की जेव्हा जेवण करायचं तेव्हा ताज्या ताज्या पुऱ्या बनवायला येईल. आणि मला अर्जंट गिरायकाची ब्लाऊज पण होती आणि रागिणीचा पण एक ब्लाऊज शिवायचं होतं, त्यामुळे ती बोलली की तू शिव. मग मी पुऱ्या आधी ते पुऱ्या लाटून देत होती, रागिणी म्हणली की मी पुऱ्या तळून घेते. नाही तर पिहू आता जेवायला बसली आहे. तर बघा आता
जेवण करते म्हणा.
पुरी आम्रखंड का
हा, जेवण काय काय करते सांग तुला. पुरी,
हां, काय काय जेवायला वाढलंय पिहूला? हां,
कुर्मा आणि श्रीखंड. हा, जेव आता तू, जेव आता तू.
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
हा, जेव. हा
काय काय जेवायला लागली पिहू तू?
हा, जेव, श्रीखंड घे.
मयो काय कर नाही बाबा.
छान आहे का? खाऊ तर दे का तिथे म्हणा.
खायच्या आधी, खायच्या आधीच छान आहे का
खा रे बाबू. हा, खाय हातानं खा. हा, मी चारू, मी चारू.
बाबू?
सर बाई सर,
ए ते खुर्ची इकडे ठेवू.
मला सांग पुन्हा छान आहे का?
आयशा,
हां सांग सांग कसं आहे?
छान आहे, छान आहे म्हण मावला, मावला छान आहे म्हण,
असं कर, असं कर असं करून दाखव की, असं कर की.
छान आहे म्हण, छान आहे म्हण.
यमी यमी
हां,
मन
यम्मी आहे का?
यमी. असं कर की, असं कर की, असं करून दाखव.
किती जेवायला वाढून घेतलंय बाबा.
असं कर. ए तिथं बघ की तसं केलेलं. असं कर. असं असतंय, असं असं नसतंय.
हा हा, असं असं. आता आमचा दुपारचा टाईम झाला, सकाळी नाश्ता केला होता सगळ्यांनी थोडा थोडा. आता किती वाजले? अरे बापरे, 2:30 वाजले. सगळे माणसं एकत्रच आले ना तर टाईमच कळत नाही कसा दिवस जाते आणि कशी सकाळची रात्र आणि रात्रीचं सकाळ होती. तर किती फक्त 3 मेंबर फक्त आमच्यात वाढले, ते एवढा कालवा झालाय.
ए कातर लागत.
अगं घ्या की वाढून समू दिदीला दे.
चला या जेवायला तुम्ही पण.
ताट दीदीला.
सगळे चहा प्यायला या म्हणा. बघ कोण कोण आलंय का चहा प्यायला?
कोण चा करते?
हा, अजून
मी चालेल का? समदीदीला, समदीदीला आवाज दे.
समुद्रीला या म्हणा चहा प्यायला.
जोरात आवाज देते, झोपल्या. हो, चहा प्यायला बोलव तिला.
गुरते गुरते ती. कशी गुरते, कशी गुरते का समू?
कशी झोपले समदीदी, कशी झोपले?
कशी गुरती का दाखव एकदा. झोपली का? आजीला दाखव बरं एकदा.
सगळे नाचा, सगळे नाचा, मी वाजवते.
तू नाच, तू नाच, मी वाजवते.
आजीला पिऊ, आजीला म्हणावं तू नाच म्हणावं.
नाच.
नाच.
तू नाच, मी वाजवते. तू नाच. जोरात नाच, उठून नाच, उठून
शिवांती त्याला सांग नाचायला, शिवांती त्याला नाचती हा.
तिला सांग ना.
मी नाचू गाणं.
तर इथं चहाचा टाईम झाला होता आणि पिहू इथं वाजवत होते, ह्याला डान्स कर, त्याला डान्स कर, असं चालू होतं तिचं. तर आजचा छोटासाच व्हिडिओ शूट केला होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.